एपीएमसी मार्केटमध्ये एक लाख पेट्या हापूस आंब्याची आवक. कोकणातील हापूस पंधराशे ते तीन हजार पाचशे वा चार डझनाची पेटी. नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये हापूस आंबा पेट्यांची बंपर आवक झाली आहे. आज तब्बल एक लाख हापूस आंबा एपीएमसीत दाखल झाल्याने दर कमी झाले आहेत. ऐंशी हजार हापूस आंब्याच्या पेट्या आपल्या कोकणातील म्हणजे रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आल्या आहेत, तर उर्वरित वीस हजार पेट्या परराज्यातून म्हणजे कर्नाटक आणि केरळ राज्यांतून आल्या आहेत. कर्नाटकाचा हापूस तो फक्त साठ ते एकशे वीस रुपये किलोने विकला जात आहे, तर आपल्या लाडक्या कोकणातील हापूस आंब्याला पंधराशे ते पस्तीसशे रुपये दर आहे, तेही चार डझनाच्या पेटीचा. व्यापारी वर्गाने खास आवाहन केले आहे की मे महिन्याच्या दहा तारखेपर्यंत हापूस आंब्याचा सीझन एकदम जोरात असणार आहे, त्यामुळे सगळ्या खवय्यांनी याच काळात मनसोक्त आंबा खरेदी करावा.
जवळजवळ ऐंशी हजार पेट्या आज कोकणातून आलेल्या आहेत. त्याचबरोबर इतर राज्यातनं सुद्धा वीस ते बावीस हजार पेट्या आलेल्या आहेत. त्यामुळे जर सगळ्या आंब्याचा विचार केला तर एक लाखाच्या पुढे आज पेट्यांची आवक होणार आहे. अजूनही गाड्या तुम्ही बघितलं असेल तर खाली होत आहेत. त्याच्यामुळे आज मुबलक प्रमाणामध्ये आवक आलेली आहे. म्हणजे आपण मागं ह्याच्यावरती चर्चा केली होती की ह्या वेळेला गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा फेब्रुवारी मार्चमध्ये आवक आंब्याची कमी राहणार आहे आणि एप्रिल महिना हाच एक महिना असा असणार आहे की त्या एप्रिल महिन्यामध्ये आवक फार मोठ्या प्रमाणामध्ये राहणार आहे. तर ती आता सुरू झालेली आहे. यंदा दोन हजार पंचवीस हंगामाचा विचार जर केला तर एक एप्रिल ते दहा मे ह्याच दिवसामध्ये आंबा फार मोठ्या प्रमाणामध्ये मार्केट दिसणार आहे आणि त्याच वेळेला आंबा खवय्यांना आंबे स्वस्तामध्ये मिळणार आहेत. आता जर ब-, बाजारभावाचा जर आपण विचार केला तर पंधराशे पासून तर साडेतीन ते चार हजार रुपये पेटी ह्या भावानं सं-, होलसेल बाजारामध्ये पेटी विकली जात आहे. म्हणजे, अ, तसा आंबा आता स्वस्त झालेला आहे. तेव्हा आता खवय्यांनी तो आंबा भरपूर प्रमाणात खाऊन घेतला पाहिजे अशी सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.